नमस्कार, Suman's Kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण दहा मिनिटात एकदम जाळीदार, अजिबात तेलकट न होणारी कांद्याची गोल भजी कशी बनवायची ते बघणार आहे. तर इथे मी एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, हे साधारण दोनशे ग्रॅम आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालून भिजवायचं आहे. खूपही जास्त पातळ करायचं नाही, खूपही घट्ट करायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. मी तुम्हाला दाखवणारच आहे कसं पीठ मळायचं ते किंवा कसं पीठ कालवायचं. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण हे पीठ कालवून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला पाच ते सात मिनिटे फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळे काय होतं, हलकं फुलकं होतं आणि त्यामुळे भजीसुद्धा आपली आतून ही जाळीदार होतात. आता पाच मिनिटं ते सात मिनिटं आपण हे फेटून घेणार आहे अशा पद्धतीने. शक्यतो मोठं भांडं घ्यायचं म्हणजे छान असं आपल्याला फेटता येतं. बघा अशा पद्धतीने आपण फेटून घेऊ. तर बघा आपण पाच ते सात मिनिटे छान असे हे फेटून घेतलेलं आहे आणि पीठ हलकं झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन मीडियम साईजचे कांदे कट केलेले, त्यानंतर चवीनुसार मीठ, इथे अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, हातावर चोळून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा इथे मी ठेचा घेतलेला आहे, हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा घेतलेला आहे. आता यावर घालायचे आहे आपल्याला कोथिंबीर. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला घालायचं आहे अगदी चिमूटभर सोडा आणि अगदी थोडंसं यावर पाणी घालायचं आहे. आता हे पूर्ण आपल्याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाला आपला ह्या कांद्याला आणि पिठामध्ये मिक्स होऊन जाईल, चांगला असा लागला जाईल.
बघा, अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा खूपही बारीक कापायचा नाही किंवा खूपही मोठा कापायचा नाही, मध्यम असा कांदा कापून घ्यायचा. इथे तुम्ही बघू शकता. तर बघा, आपल्या ह्या पिठामध्ये आपल्याला एक चमचा गरम तेल घालायचं आहे आणि छान असे हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तेल गरम आहे त्यामुळे मी चमच्यानेच मिक्स करून घेतलेलं आहे. तर तेल इथे आपलं गरम झालेलं आहे आणि आपण भजी सोडायला सुरुवात करायची आहे. बरोबर अगदी पाची बोटांमध्ये जेवढं पीठ येतं तेवढं पीठ आपल्याला हे घ्यायचं आहे आणि छान अशी गोल गोल भजी करायची आहे. खूपही मोठी काढायची नाही किंवा खूपही छोटी नाही, जशी हॉटेलमध्ये हातगाडीवर मिळतात अगदी तशा पद्धतीने आपल्याला भजी करायची आहे. आता पावसाळा चालू झालेला आहे आणि चहाचा टाईम झाला का त्यावेळेस काहीतरी चटपटीत असं खावंसं वाटतं. तर अशा पद्धतीची भजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. याआधीसुद्धा भज्यांच्या रेसिपी मी दिलेल्या आहे, माझ्या चॅनलवर तुम्ही बघू शकता. जेवढे कढईमध्ये बसतील तेवढेच आपल्याला भजी सोडायची आहे. खूप चविष्ट अशी ही भजी होतात. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तर बघा, मीडियम गॅसवर छान अशी आपली भजी तळून झालेली आहे. आता ही आपण काढून घेऊ. अशा पद्धतीने आपण सर्व भजी तळून घेऊ. तर बघा, आपली सगळी भजी इथे तळून झालेली आहे. करायला दहा मिनटं आणि संपवायला तर अगदी पाच मिनटात संपून जातील, एवढी टेस्टी ही भजी झालेली आहे. आणि त्यावर गरमागरम मिरची तळलेली खूप सुंदर लागते. तर मधल्या भुकेच्या वेळेस, चहाच्या वेळेस तुम्ही अशी भजी किंवा पाऊस पडतोय त्यावेळेसुद्धा खावंसं वाटलं तरी अशी तुम्ही भजी नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.